वंचित बहुजन आघाडी माजलगाव येथे वंचित बहुजन आघाडीची सर्कल प्रमुख, गणप्रमुख यांची बैठक उत्साहात पार पडली. बैठकीस जिल्हाध्यक्ष अजय सरवदे, जिल्हा सल्लागार धम्मानंद साळवे, जिल्हा कोषाध्यक्ष अंकुश जाधव, जिल्हा उपाध्यक्ष भारत तांगडे, जिल्हा उपाध्यक्ष तथा तालुका निरीक्षक ज्ञानेश्वर कवठेकर, सचिन मेघडंबर, सुदेश पोतदार, तालुका अध्यक्ष अशोक पौळ, तालुका महासचिव समाधान गायकवाड, गट गणप्रमुख उपस्थित होते. नवनियुक्त प्रमुखांचा सत्कार करून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका वाडी वस्ती तांड्यापर्यंत पोहोचविण्यासाठी प्रयत्न करावेत, असे सूचित करण्यात आले. यावेळी बाळासाहेब माने व आशिष साळवे यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्हाध्यक्ष अजय सरवदे व तालुका अध्यक्ष अशोक पौळ यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर प्रवेश केला. गंगामासला सर्कल अध्यक्ष महादेव पौळ, गंगामासला गण अध्यक्ष कुणाला पंडित, पात्रूड गण अध्यक्ष विकास कांबळे, मोगरा गण अध्यक्ष अरुण भाकरे, टाकरवण सर्कल अध्यक्ष अमोल तुपारे, टाकरवण गण अध्यक्ष अनिल साळवे, किट्याडगाव गण अध्यक्ष सिद्धार्थ साळवे, तालखेड सर्कल अध्यक्ष लक्ष्मण जाधव, तालखेड गण अध्यक्ष दयानंद जाधव, केसापुरी गण अध्यक्ष नागसेन साळवे उपस्थित होते.